नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीत एका योजनेने धमाल केली. ती योजना होती लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. त्या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणीला दरमहा 1500 रुपये द्यायचं सरकारने कबूल केलं आणि तसेच सुरुवातही झाली. लाडक्या बहिणीला पैसे मिळू लागले आणि चमत्कार झाला. निवडणुकीत महायुती सरकार प्रचंड बहुमताने विजयी झालं. म्हणजे ही या योजनेचा चमत्कार म्हणावा लागेल की लोकसभा निवडणुकीत याच महायुतीला मार खावा लागला, तडाखा बसला, कमी जागा मिळाल्या. परंतु ही योजना येताच, म्हणजे लाडक्या बहिणीची योजना येताच निकाल उलटे लागले. म्हणजे लाडक्या बहिणी योजनेमध्ये काय जादू आहे ते तुम्हाला गेम चेंजर. सध्या अजूनही सध्या सरकार येऊन आता 10 महिने होत आहेत, लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात चालू आहे. अर्थात अनेक ठिकाणी त्यात कैच्या लागलेल्या आहेत, काहींनी चुकीचा उपयोग घेतला, काही महिलांनी, त्यांना वगळण्यात येत आहे वगैरे वगैरे, त्याची ते ऑपरेशन सुरू आहे. परंतु योजना अजूनही लाडकी बहीण सुरू आहे. आणि कालच अर्थमंत्री आपले त्यांनी सांगून टाकलं की बाबा लाडक्या बहिणी योजनेवर आम्ही 4,045,000 कोटी रुपये खर्च करतोय. तरी म्हणजे पण आता ते खर्च करावं लागणार वर्षाला 45,000 कोटी रुपये. तर आता सांगायचं तात्पर्य असं की तसलीच एक योजना बिहारमध्ये आजपासून सुरू झाली. मी त्याची कॉपी नाही आहे, म्हणजे लाडक्या बहिणीची कॉपी नाही, पण ती छोटी लाडकी बहीण वाटावी अशीच योजना आहे. आणि बिहारमध्ये आता निवडणूक आहेत, त्या निवडणुकीच्या तोंडावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही योजना आणली आहे. खुद्द मोदी यांच्या हस्ते आज ही योजनेचं सुरुवात झाली. 75 लाख महिलांच्या खात्यामध्ये प्रत्येकी 10,000 रुपये, प्रत्येकी 10,000, प्रत्येक महिलेला 10,000.
जमा केली गेली. आज सकाळी जमा झाली. किती महिला? 75 लाख महिलांच्या खात्यामध्ये डायरेक्ट 10,000 रुपये प्रत्येकी जमा झाले. अशी ही रक्कम येते 7,500 कोटी रुपये. 7,500 म्हणजे 7,500 कोटी रुपये सरकारने महिलांच्या खात्यात डायरेक्ट जमा केले. कशाकरता? म्हणजे या योजनेचं नाव जे आहे ते मुख्यमंत्री स्वरोजगार योजना, मुख्यमंत्री महिला रोजगार योजना, म्हणजे महिलांना रोजगार पुरवायचा असं या योजनेचा हेतू आहे. आणि त्यासाठी अर्ज मागवले होते, समजा 1 कोटी अर्ज आले होते <coughs> पूर्ण बिहारमधून 1 कोटी अर्ज, महिलांचे अर्ज. त्यातून हे 75 लाख महिलांच्या खात्यात प्रत्येकी आज 10 लाख रुपये, 10,000 रुपये जमा झाले आहेत. आता या पैशाचा उपयोग त्यांनी आपल्या लघु उद्योग करायचा आहे. तर महिला कोणतं काम करू शकतात? शिवणकाम, विणकाम, हस्तकला, लघुउद्योग वगैरे छोटे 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 मोठे जे कामं आहेत करता महिलांना करता येतील अशा पद्धत, त्यासाठी हे 10,000 रुपये त्यांना कामाचे खूप महत्त्वाचे त्यांच्यासाठी उपयोगाचे राहू शकतात. 10,000 रुपये तसं पाहिलं तर काहीच होऊ शकत नाही, परंतु छोटा मोठा काय करायचं झालं तर 10,000 रुपये हा तुम्हाला हेल्पिंग हँड, हा मदतीचा हात म्हणून उपयोगात येऊ शकतो. छोटे उद्योग, चहाची टपरी सुरुवात करायसाठी किंवा हे असे छोटे मोठे जे आहे स्वरोजगार, सेल्फ एम्प्लॉयमेंट, महिलांना सक्षमीकरण हा या योजनेचा हेतू आहे. चांगल्या हेतूने आलेला आहे. आता टायमिंग त्याचं निवडणुकीच्या तोंडावर <laughs> योजना आणली आहे सरकारने, त्यामुळे विरोधी पक्ष त्याच्यावर टीका करतोय. आता तो करणारच, विरोधकांचं कामच ते आहे. परंतु पहिल्या टप्प्यात हे 10,000 रुपये मिळाले आहेत, दुसऱ्या टप्प्यात 2 लाख रुपयापर्यंत मदत वाढणार आहे. मग आता पहिल्या टप्प्यात या महिला असं कुठलं भव्य दिव्य करून दाखवत आहेत की दुसऱ्या टप्प्यात 2 लाख रुपयापर्यंत मदत केली जाणार आहे. योजना चांगली आहे, महत्त्वाकांक्षी आहे, त्यातून महिलांमध्ये सबलीकरण, सक्षमीकरण वाढू शकते.
पण ती कशी योजना कशी चालवली जाते, कशी वापरली जाते, त्याच्यावर बराचसा खेळ आहे. कारण ती एकदा ते सरकारी बाबूंच्या हातात गेली तर ते काय अवघड आहे, किंवा तिथल्या आमदार खासदारांच्या हातात गेली तर अवघड आहे. त्याची या योजनेची अंमलबजावणी चांगल्या लोकांच्या हातात राहिली तर ही योजना हिट होऊ शकते. म्हणजे महाराष्ट्रात लाडक्या बहीण योजनेचे जे चांगले परिणाम दिसत आहेत ते ही योजनासुद्धा देऊ शकते. प्रश्न आहे त्या योजनेच्या अंमलबजावणीचा. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.